धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, विचार मंथन news.
नमस्कार, मी प्रशांत गडगे. विचार मंथनच्या या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण शहापूर तालुक्यातील एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. शहापूर तालुक्यातील आसनगाव आणि वासिंद या दोन ठिकाणी गेल्या वर्षाभरापासून अंडरपासची कामं सुरू आहेत, परंतु या दोन्ही अंडरपासच्या कामांच्या दर्जावर सध्या प्रचंड प्रमाणात शंका घेतली जाते. मोठ्या प्रमाणावर या कामांमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप नागरिक आणि प्रवासी करत आहेत. खरं तर आसनगाव आणि वासिंद या दोन्ही ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अर्थात NHAI यांनी गेल्या अनेक वर्षापासून वासिंद आणि आसनगाव ग्रामस्थांची या दोन्ही ठिकाणी, म्हणजे आसनगाव येथील परिवार हॉटेल आणि वासिंद येथील जिंदाल कंपनीच्या समोर क्रॉसिंगसाठी अंडरपास बांधावे अशी मागणी होती. गेल्या अनेक वर्षाच्या या मागणीला अखेर मागच्या एक दीड वर्षात या ठिकाणी अंडरपास करण्याच्या कामांना सुरुवात करण्यात आली. परंतु या दोन्ही ठिकाणी जे अंडरपास बांधले जात आहेत त्या अंडरपासच्या कामांबद्दल किंवा त्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचं आपण आपल्या निदर्शनास आलं आहे. यापैकी आसनगाव अंडरपास या ठिकाणी आम्ही स्वतः विचारमंथन न्यूजच्या माध्यमातून एक ग्राउंड रिपोर्ट केला होता. त्या ग्राउंड रिपोर्टमधून आम्ही नव्यानेच केलेल्या आसनगाव अंडरपासच्या सर्व्हिस रोडबद्दल मोठ्या प्रमाणात शंका घेतल्या होत्या. तिथले काही व्हिडिओ फुटेज आणि लाईव्ह रिपोर्टिंग आम्ही त्या ठिकाणी जाऊन केलं होतं. तर आसनगाव अंडरपासच्या दोन्ही ठिकाणी जे सर्व्हिस रोड बनवण्यात आलेले आहेत, अत्यंत निकृष्ट दर्जाचे हे सर्व्हिस रोड होते, आम्ही त्याच वेळी सांगितलं होतं. आणि ते बांधल्यानंतर अवघ्या 3 ते 4 महिन्यात हे सर्व्हिस रोड आता पूर्णपणे फुटलेले आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम हे आसनगाव अंडरपासवर सुरू आहे.
गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी आसनगाव अंडरपास हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्या ठिकाणी जो डांबरीकरण केलं होतं ते डांबरीकरणाचं काम एवढं निकृष्ट होतं का त्या उड्डाणपुलावर आपण गाडी नेली तर ती गाडी एखाद्या जहाजाप्रमाणे हेलकावे देत चालत होती. त्यावरूनच त्या कामाच्या डांबरीकरणावर आपण शंका उपस्थित केली होती आणि अखेर प्रशासनालाही त्यांची चूक लक्षात आल्यानंतर पुन्हा एकदा त्याच रस्त्यावर, त्याच अंडरपासवर प्रशासनाने पुन्हा त्या डांबरी रोडवर पुन्हा एकदा कॉन्क्रीट टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्या प्रकारच्या निविदा या शासनाने काढल्या. परंतु ते कामही आता सध्या एस्टिमेटनुसार होत नसेल असा आमचा अंदाज आहे, कारण डांबरी रोडवर सरसकट फक्त एक जेसीबी फिरून थोडंसं त्याला क्रॉस केलं जातं आणि त्यावर लगेच डांबरीकरण केलं जातं आणि भर पावसाळ्यात हे डांबरीकरणाचं काम सुरू आहे. यापूर्वी उन्हाळ्यात केलेलं सर्व्हिस रोडच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम आता जर तुम्ही वासिंद आणि आसनगाव अंडरपासवर जाऊन पाहिलं तर तिथं एखाद्या पेगच्या स्लाइस पडाव्या तशा त्या सिमेंट रोडच्या, कॉन्क्रीट रोडच्या या स्लाइस पडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप आणि शारीरिक त्रास हा त्या रस्त्यावरून प्रवास करताना होत आहे. त्याचीच पुनरावृत्ती आता आसनगाव अंडरपासवर जो सर्व्हिस रोडवर जो ब्रिज बनवला जातोय त्याच्यावरही आता कॉन्क्रिटीकरणाचं काम जे केलंय ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि एस्टिमेटला धरून कोणत्याही प्रकारचं असं काम होत आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि आसनगाव या ठिकाणी हास्यास्पद गोष्ट म्हणजे का जे संरक्षक कठडे बांधलेले आहेत नॅशनल हायवेने त्या नवीन रोडवर, ते कठड्यांचा जो लोखंड वापरलेला आहे तो लोखंड अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे, अतिशय हलक्या वजनाचा आहे. म्हणजे एखाद्या सायकल स्वाराने देखील त्याला जर धडक दिली तर तो बॅरिगेटच्या बॅरिगेट अख्खा उन्मळून पडेल अशा पद्धतीचा तो संरक्षण कठड्यांचा भ्रष्टाचार तिथं मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि ते कठडे बांधल्याच्या 2 महिन्यातच आता पूर्णपणे हे गळून पडलेले आहेत, तुटलेले आहेत, मोडतोड झालेली आहे. अशा पद्धतीने नॅशनल हायवे अतिशय बोगस पद्धतीची कामं ही शहापूर तालुक्यात सुरू आहेत. आमची या चॅनलच्या माध्यमातून विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे भिवंडीमध्ये नॅशनल हायवेवर जी बोगस कामं झाली आहेत त्यांच्याबाबत सातत्याने भूमिका मांडत असतात. परंतु बाळ्यामामा अनेक वेळा शहापूरमध्ये येतात, त्यावेळेला ते वासिंद आणि आसनगाव अंडरपास किंवा सर्व्हिस रोडवरून प्रवास करत असतील, परंतु त्यांना या सर्व्हिस रोडच्या कामांच्या दर्जाबाबत कधी प्रश्न उपस्थित झाला नाही का, असा प्रश्न आम्ही या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विचारतोय.
जर बाळ्यामामांना त्या कामात जर काही त्रुटी दिसत असतील तर त्या कामांचं थर्ड पार्टी ऑडिट करण्याची मागणी बाळ्यामामांनी ही नॅशनल हायवे प्रशासनाकडे केली पाहिजे. आम्ही विचारमंथन न्यूज आणि विचारमंथन साप्ताहिकाच्या माध्यमातून अनेक वेळा नॅशनल हायवेच्या प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु नॅशनल हायवेचे प्रशासन एवढं मुजोर आहे का कोणत्याही प्रकारचा त्यांच्याशी ते आपला कोणत्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स देत नाही. याबाबत आम्ही ईमेलद्वारे अनेक मेल केलेले आहेत, परंतु त्याचाही कोणत्याही प्रकारचा अजूनपर्यंत आम्हाला रिप्लाय मिळाला नाही. आणि या बोगस कामांवर ज्या ज्यांनी आवाज उठवला त्यांच्यावर काहीतरी बदनामीकारक आरोप केले गेले, परंतु या कामांमध्ये आज प्रचंड मोठा भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळतो. आमची प्रशासनाला विनंती असेल का कमीत कमी आता तरी सुधरा आणि झालेल्या चुका पुन्हा एकदा करू नका आणि ही कामं सुरळीत करा, व्यवस्थित करा आणि लोकांना तुमचा हेवा वाटेल असं काम करून दाखवा. या मुजोर ठेकेदारांवर कुठेतरी प्रशासनाने कारवाई करणे गरजेचं आहे आणि त्यासाठीच आजचा हा स्पेशल रिपोर्ट बनवला. धन्यवाद.